आणि जालनेकरांना हा पूल माहिती असेल, गेल्या 2-3 वर्ष अगोदर जेव्हा फार मोठा पूर आला त्या नदीमध्ये, तर हा पूल वाहून गेलता. हाच तो पूल आहे. आणि काय लुक, किती क्रेझी जागा ही. I think तरी 30 एक फूट खोल आहे काही ते आरामशीर. असा गड्डा का बनवला असं माझ्या मधामध्ये? एकदम जेलिश टाईप पाणी आहे गाईज. आणि बघा खाली कसं राहतं आहे. फायनली तर बघा या साईडला आलोय आणि सीन तर फार भारी गाईज या ठिकाणी. So guys, welcome back in my vlog. तर मंडळी, आजचा ब्लॉग मी स्टार्ट करतोय. अँड गाईज, इथून आज आम्ही चाललोय सिल्लोडला आणि एक वर्क आहे, तर मी आणि माझे फ्रेंड आम्ही दोघं चाललोय सिल्लोडला. तर आता इथून ब्लॉग पॉज करते आणि तिकडे गेल्यावर स्टार्ट करेल. So stay tune my vlog. And so guys, back in vlog. तर मंडळी, आम्ही चाललो आता सिल्लोडला आणि इथे एक सीन दिसला, आता तुम्हाला दाखवतो तुम्ही. अँड गाईज, हा असा काही सीन बघा, किती भारी नदी आहे. इकडून जास्त काही पाणी नाही, नॉर्मल प्रवाह आहे. क्या बोला वो? हा आता. अँड सो गाईज, हा असा काही सीन. आणि जालनेकरांना हा पूल माहिती असेल, गेल्या 2-3 वर्ष अगोदर जेव्हा फार मोठा पूर आला त्या नदीमध्ये, तर हा पूल वाहून गेलता. हाच तो पूल आहे, पाण्याने वाहून गेलेला पूल आहे हा आमच्या जालन्याचा. I think तरी 4-5 वर्ष झाली असेल याला. बघा कसा आहे सीन, पाण्यामुळे वाहून गेलता हा पूल आणि फार जुना पूल आहे हा, दगडी बांधकामचा. So guys, welcome back in my vlog. तर मंडळी, आजचा ब्लॉग मी स्टार्ट करतोय. अँड गाईज, तर मी आता आलोय आमच्या सिल्लोड या गावाला. ॲक्च्युली एक वर्क होतं, त्यासाठी सिल्लोडला आलोय आणि आता आपण सिल्लोड एक्सप्लोअर करणार आहोत आज, की बघू सिल्लोड कसं आहे आणि काय नाही. तर आज सिल्लोड एक्सप्लोअर करू. चल so guys, stay tune my vlog.
अँड सो गाईस, तर मी आता आलेलो सिल्लोडमध्ये आणि असं काही गाव सिल्लोडचं हायवे टच जवळच आहे आणि आता एक्सप्लोअर करतोय सिल्लोडला. सगळं वर्क करून आलो आणि फक्त एक फेरफटका मारली इथं आता. Back in my vlog. तर मंडळी, आपण सगळे व्लॉग स्टार्ट केलं आणि आपण आलो आहे सिल्लोडला. अँड गाईस, फिरता फिरता एक भारी जागा दिसली मला या साईडला. एक फार मोठा तळ आहे आणि या ठिकाणी काही जे हिल्स वगैरे आहेत, माउंटेन्स वगैरे, ते पण दिसले, ते पण फार भारी वाटले मला. तर आज जे सिल्लोडचे माउंटेन्स आहेत तर आपण ते व्हिजिट करणार आहोत आणि फक्त जस्ट एक्सप्लोअर करतो इथे मी, कारण आसपासला जर एक्सप्लोरिंगला अजून कुठले ठिकाण आहे सिल्लोडमध्ये ते तर मला माहीत नाही आहे आणि जे आहे तर मग ते फार लांब लांब आहे, तर तितका वेळ तर नाही आहे माझ्याकडे. तर आता एक प्लेस भेटली मी, म्हणजे डोंगर आहे छोटे छोटे, आता ते व्हिजिट करतो आहे, तर तिकडे जातो आता. So guys, back in vlog. तर मंडळी, हिरत फिरत हिंडत फिरत मी आलो आहे आता एका साईडमध्ये, म्हणजे एका मोकळ्या ठिकाणी आलो आहे. त्या साईडला राहिलं आहे सिल्लोड गाव आणि इकडं फार मोठ्या मोठ्या डोंगर आहेत आणि या साईडवर आलो आहे मी आता. ॲक्च्युली इकडे जात होतो मी, तर इथे एक साईड दिसली, तिथं फार इंटरेस्टिंग वाटली, तर म्हणलं तिला व्हिजिट करू एकदा आपण. आणि बघा काही ही अशी काही साईट इथे, ते फार भारी वाटली मला. अँड गाईज, ही अशी काही जागा इथे, डॉगेश भाई पण इथे बसेल आहे. अँड गोठा होता का काय होता हा? I think हा गोठा होता वाटतं, कारण या साईडला जे असं ठेवलं आहेत तर त्या टाईपने वाटतंय. गोठा आहे का किंवा फॅक्टरी असेल काय माहिती, असं काही सीन आहे त्याचा. आणि त्या ठिकाणी आपली MT. हे अशी काही जागा आहे गाईज. I think old काहीतरी काम होत असेल याच्यामध्ये, त्या टाईपची असेल ही जागा, म्हणजे वर्क वगैरे होत असेल इथे. आणि त्या साईडला I think school आहे ती, आणि ही एक जागा, आणि त्याच्या पलीकडे पण जाते आपल्याला ह्या साईडून.
या साईडला हौद आहेत फार मोठाले. आणि गाईज लुक, किती क्रेझी जागा ही. I think हे गोडाऊन आहेत. हां, गोडाऊन आहेत हे. त्या साईडून पण, या साईडून पण. मला वाटलं का काय आहे इथे. गोडाऊन आहेत गाईज हे. हे I think सामान वगैरे ठेवायला किंवा कशासाठी तरी काम येत असेल. हो तरी किती डीप आहे हे. असं कसं बनवलं यांनी हे? म्हणजे इथून पायऱ्या चालू होतात, अशा येतात आणि इकडून अशा खाली जातात. पण खाली काय केले यांनी या पायऱ्या? आणि खाली एक छोटासा टब टाईप आहे, त्याच्यामध्ये पाणी आहे, त्याच्यामध्ये पाणी आहे. ही इकडून उतरण्याची जागा आहे. असं काही सीन. इकडून असं खाली यायचं. I think तरी 30 एक फूट खोल आहे का इथे आरामशीर. असा गड्डा का बनवला असं माझ्या मधामध्ये? अँड इथे काही मक्काचे कणस वगैरे वाहू घातलेले आहेत. अँड गाईस काय असा सीन आहे बघा, फारच क्रेझी. त्या ठिकाणी पण असे छोटे छोटे गोडाऊन टाईप आहेत.
अँड गाईस, हा असा काही सीन आहे पहा. इकडून डायरेक्ट त्या साईडपर्यंत जातात आपल्याला. आणि I think अगोदर ही फॅक्टरी किंवा काहीतरी असावं, पण कुठली आहे तिथं काही म्हणजे नीट शो होत नाही मला. आणि कोणत्या फॅक्टरीमध्ये असं नीट खाली गटर राहतो आणि त्याच्यामध्ये पाणी राहतं, तर कमेंट करा ज्यांना पण माहीत असेल, कारण मी तर फर्स्ट टाईम बघितलं काही इतकं खोल गड्डा आहे तो, फार खोल गड्डा आहे. आणि तुम्ही अशी जागा बघितली की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. बाहेर जातो आहे जागेच्या, आणि कशी वाटली एक जागा कमेंटमध्ये नक्की सांगा. काय अशी ही जागा आहे. हा पण एक रो आहे, हा पण पडलेला आहे असाच. आणि ती एक जागा बघा कशी आहे. And so guys, back in vlog. तर मंडळी, साईड कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि इथून दुसऱ्या ठिकाणी जातच होतो तर अजून एक फार इंटरेस्टिंग गोष्ट दिसली मला, आता तुम्हाला ते दाखवतो. अँड गाईस, बघा कशी साईट आहे ही. इथे जे उत्खनन आहे त्याचं काम चालू राहतं आणि त्या ठिकाणी बिग मशीन्स आणि सेम असं जे सीन आहे आमच्या जालन्यामध्ये तर भरपूर ठिकाणी बघायले आपण. आणि गाईस, सर तुम्ही नसेल बघितलं तर कमेंट करा. असा जो सीन आहे जालन्यामधला तर तो पण मी तुम्हाला दाखवेल. आणि ज्यांनी कोणी बघितलं असेल कमेंट नक्की करा. आणि गाईस बघा, आणि जेव्हा पण असं हे जे खनन होतं तर त्या ठिकाणी असं पाणी एनी टाईम राहतं गाईस, कारण पाणी खाली मुरतच नाही. तर प्रत्येक जिथं असं जे क्रेशर होतं दगड, तर त्या ठिकाणी तुम्हाला पाणी बघायलाच मिळेल. आणि जालन्यामध्ये असं भरपूर ठिकाणी आहे गाईस, भरपूर जालन्याकरांना माहिती पण असेल आणि भरपूर जणांनी बघितलं पण असेल. पण अशी जी साईट आहे तर जालन्यामध्ये भरपूर ठिकाणी आहे. आणि एक पण आहे की याच्याहून पण मोठ्या मोठ्याले आणि काही काही याच्याहून छोट्या छोट्या अशा जागा आहेत जालन्यामध्ये. आणि मी जर हे बघतोय ना तर मला काहीच वाटत नाही काहीच काहीच खोल नाही आहे हे. याने जितकं फोडून ठेवलं नाही तर काहीच खोल नाही आहे जालन्यामध्ये. भीतीदायक एकदम. आता खाली पाहिले की भीती वाटते, इतकं खोल खोल आहेत. बघा गाईस कसा सीन आहे. आणि त्या ठिकाणी दोन मोठ्याल्या मशीन असते guys. And guys by the way, तर कसा वाटला सीन कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि एक समोरच एक गाव आहे ते मला फार भारी वाटलं, तर त्या ठिकाणी जातो मी आता.
अँड ऑल्सो गाईस, तर आपण आलो त्या साईडहून, त्या ठिकाणी दोन जागा बघितल्या आणि मला नाही वाटत का रस्ता मला समोर जाऊ देईन, कारण इतके भारी भारी व्ह्यू आहेत आणि गाईज याच ठिकाणी. तर या ठिकाणी माझ्या बागचे मग बघू शकता गाईस की फार मस्त डोंगर गाईस. आणि ते ॲक्च्युली स्क्रीनमध्ये इतका काही नीट दिसेल नसेल, पण इथं व्ह्यू इतका भारी होतो ना गाईज या ठिकाणी आता, एकदम भारी. आणि या ठिकाणी एक छोटंसं लेक आहे, तर सेम उत्खनन टाईप, जसं उत्खनन केलं असं, तर त्या ठिकाणी पोरं पोहत आहेत. अँड गाईज, तर दुसरी एक जागा दाखवतो तुम्हाला. अँड गाईज, या ठिकाणी माझ्यामध्ये पण एक छोटंसं लेक आहे आणि हे जागा पहा गाईज, बघा गाईज किती भारी दिसते ही. आणि ॲक्च्युली असा सीन कसा माहिती आहे का, इथे अलीकडचं सगळं पाणी निळं दिसायलं आणि पलीकडचं सगळं हिरवं आणि लाईट फार भारी पडते गाईज त्याच्यामध्ये, एकदम निळं शार आणि हिरवं पाणी दिसायला त्याच्यामध्ये, एकदम जेलिश टाईप पाणी आहे गाईज. आणि बघा खाली कसं राहतं आहे. इथलचे जे अलीकडचे दगड आहे ते पण निखळ दिसायला लागले मला. आणि ॲक्च्युली फार खोल राहतं गाईज हे. आता तुम्ही ती साईड बघितलीच गाईज, किती खोल खोदलं होतं, तितकं खोल आहे आहे. आणि याच्यामध्ये पोहायला खरी मजा येते गाईज, कारण पाणी इतकं थंड राहतं नाही, फार थंड पाणी राहतं आणि हे पाणी लवकर मुरत पण नाही जमिनीमध्ये दगडामुळे. आणि बघा गाईज किती भारी वाटते इथे. आणि स्विमिंगला तर मजा येते गाईज खरं खूप याच्यामध्ये. आणि तुम्ही अशा ठिकाणी जर स्विमिंग केले का नाही, कमेंटमध्ये नक्की सांगा गाईज. आणि पाणी किती थंड राहतं ते पण कमेंट करा, म्हणजे आम्हाला थोडा अंदाज येईल की कसा एक्सपिरियन्स राहतो अशा पाण्याचा. कारण मंडळी असं आम्ही जर हात जरी टाकून बघितलं तर पाणी फार थंड राहतं हे, म्हणजे नॉर्मल पाण्यापेक्षा तर फार थंड राहतं. आणि कोणी कोणी आपल्या जालन्याच्या जे असे साईट आहे त्याला व्हिजिट करेल त्यांनी पण कमेंट नक्की करा. फायनली तर बघा या साईडला आलो आहे आणि सीन तर फार भारी आहे या ठिकाणी. एक छोटंसं गाव आहे आणि त्याच्यावरती एक डोंगर आणि ते दिसायला फार सुंदर आहे guys. And so guys finally तर ही जी जागा आहे तर या ठिकाणी आलो मी आणि आता इकडे जातोय. अँड गाईज लोक बघा कशी जागा आहे. हो दम लागला, किती भारी गाव आहे गाईज. आणि त्या साईडला पूर्ण सिटी आणि हा टॉप पॉईंट आहे.
गाईज, या साईडला जे जितकं सिल्लोड शहर आहे ते आहे ह्या साईडला आणि याची आउटसाईड ही जिथून आपल्या जामवाडीसारखे छोटाले जे गाव आहे ते सुरू होतात. आणि बघा गाईज, किती भारी सीन आहे. आणि एक नोटीस केलं मी की धुप्पन फार दिसायला लागलं मला इथं. तिकडून पण धुपण येते, तिकडून धुपण येते, त्या साईडून धुपण उठायलं, म्हणजे धुवा जाळल्यासारखं काहीतरी. आणि त्या साईडला पण फार भारी वाटतंय गाईज या ठिकाणी. आणि पूर्ण सपाट दिसतंय ॲक्च्युअली मला या साईडनं, एकदम लांबपर्यंत दिसतंय. ती एक साईड झाली, तिकडे एक मंदिर आहे, फार फार लांब आहे. आणि ही साईड तर फारच लांब आहे गाईज. तिकडचे मोठ्या मोठ्या डोंगर दिसत आहेत मला पाहते. आणि ते जे डोंगर आहे ना, ते संभाजीनगरचे डोंगर आहेत, छत्रपती संभाजीनगरचे डोंगर आहेत गाईज या साईडला, इकडून पूर्ण साईडला. आणि कसा वाटला सीन कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि गाईज वर्थ it scene आहे बरं हा, कारण असा नजारा बघायला भेटत नाही सहसा. आणि हा नजारा तुम्हाला फक्त जे उंच डोंगर आहे त्याच ठिकाणी बघायला मिळेल. आणि एकदम मेन सनसेटच्या टायमाला इथे आलो मी, तर सनलाईट एकदम भारी पडली इथे. आणि कुठं कुठं गॅप आहे सनलाईटमध्ये तो पण दिसतोय. ढगाचं काही काही ठिकाणी सावली पडेल आहे, जसं त्या डोंगरावर ढगाची सावली आहे, त्या साईडला सावली आहे, पण एकदम भरपूर साईडला अशी सावली पडेल दिसते गाईज. आणि या साईडला एकदम चटकदार पिवळं ऊन. आणि कसा वाटला सीन कमेंटमध्ये नक्की सांगा. अँड ऑल्सो गाईस, तर कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा गाईस. आणि कसे वाटलं सिल्लोडचा एक अनोखा सफर तो पण कमेंटमध्ये नक्की सांगा. अँड मंडळी, I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. आणि मंडळी, हा ब्लॉग जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा अँड कमेंट this video. तर मंडळी, आजच्या ब्लॉगमध्ये फक्त इतकेच. आपण भेटू आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.